अंदाज पावसाचा, पण आकाशातून पडले वेगळेच काही. आकाशातून पडलं वेगळंच यंत्र, बघ्यांची उसळली गर्दी. बुलढाणा जिल्ह्यात ढगाळ वातावरण असून तुरळक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र चिखली तालुक्यातील अंचरवाडी येथे पाऊस तर पडला नाही, पण भलतीच वस्तू पडल्याने गाव परिसरासह चिखली तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अंचरवाडी शिवारात आकाशातून एक वेगळंच यंत्र पडल्याने गावकऱ्यांच्या लक्षात आले. एका शेतात हे यंत्र पडले. या यंत्रावर काही मजकूर लिहिल्याचे समोर आले. ही भाषा परिचित नसल्याने गावकऱ्यांनी पोलिसांना याविषयीची माहिती दिली. हा हा म्हणता ही बातमी पंचक्रोशीत पसरली. बघ्यांनी हे यंत्र नेमकं कशाचं आहे यावरून खल केला. दरम्यान पोलिसांनी हे यंत्र ताब्यात घेतलं आहे. चिखली तालुक्यातील अंचरवाडी येथून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. या ठिकाणी आकाशातून एक कोरियन यंत्र पडले आहे. एका मोठ्या फुग्याला बांधलेले हे यंत्र आहे. हे यंत्र पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. तर यंत्र पडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. अंचरवाडी येथील एका शेतकऱ्याच्या शेतात हे यंत्र आकाशातून पडले. शेतकरी शेतात गेले तेव्हा त्यांच्या हे लक्षात आले. दरम्यान हे यंत्र नेमके कशाचे आहे? यंत्रावर कोरियन भाषेतील मजकूर असून या यंत्राची निर्मिती कोरियामध्ये झाल्याचा उल्लेख आहे. तर त्यावर हवामान खात्याच्या संदर्भात मजकूर लिहिला असल्याचे दिसते. दरम्यान पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाने याचा पंचनामा करून यंत्र ताब्यात घेतले आहे. हे यंत्र कुठून आले याचा तपास सुरू केला आहे. अंचरवाडी येथील शेतकरी संजय सीताराम परिहार यांच्या शेतात हे यंत्र पडले आहे. दुपारी परिहार हे मुलगा अविनाश आणि चुलत भाऊ वैभव यांच्यासोबत शेतात आले होते. त्यावेळी त्यांना फुग्याला बांधलेले हे संयंत्र उपकरण दिसले. त्यांनी ही माहिती गावातील ज्येष्ठांना दिली. त्यामुळे बघ्यांची एकच गर्दी उसळली. ही माहिती पोलीस आणि महसूल विभागाला देण्यात आली. त्यांनी या ठिकाणी धाव घेतली. त्यांनी या संयंत्राची पाहणी केली. त्या उपकरणावर कोरियन भाषेतील मजकूर दिसून आला. संयंत्र हवामानासंबंधीचे असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. पण हे यंत्र इतक्या दूरवर कसे आले आणि त्याचा उद्देश काय होता याची माहिती समोर न आल्याने त्याचे गूढ वाढले आहे.
मौजे अंचरवाडी शिवारात येथे एक कोरियन हवामान सदृश्य यंत्र पडलं. या संदर्भात आम्ही तहसीलकडून अहवाल मागितला असता सदर अहवाल नागपूर हवामान विभागाकडे पाठवण्यात आला. त्यांनी सांगितल्यानुसार सदर यंत्र हे हवामान विभागाकडूनच सोडण्यात आलेलं असून ते एका संगणकीय प्रणालीला जोडलेलं असते आणि त्याचा यूज एकाच वेळेस होतो. नागरिकांनी या संदर्भात कोणतीही अफवावर विश्वास ठेवू नये असं आवाहन करण्यात येत आहे. तसेच या यंत्राचा उपयोग दैनंदिन हवामानाचा अंदाज घेण्यासाठी आकाशात सोडलेले असते. तरी प्रशासनाच्या वतीनं नागरिकांनी या कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. जर असे आढळल्यास संबंधित तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Ancharwadi, Chikhli, Buldhana.